माझं नाव सीमा आहे. मी एक हाऊसवाईफ आहे. माझे मिस्टर हे पॅरालिसिसचे पेशंट आहेत. आमचा स्वतःचा लेडीज गारमेंट्सचा व्यवसाय आहे जो मीच बघते. मी एक बाई ठेवली होती सकाळ संध्याकाळ जी माझ्या आजारी नवऱ्याकडे लक्ष ठेवते. पैसा अडका भरपूर आहे, काही चिंता नाही. माझं वय चव्वेचाळीस आहे. मला एक मुलगा आहे तेवीस वर्षाचा. आता तर मी माझ्या मुलाबरोबरच कार्यक्रम करते. आमच्या कार्यक्रमाची सुरुवात तेव्हा मुलगा अठरा वर्षाचा आणि मी एकोणचाळीस वर्षाची होती. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही पहिला कार्यक्रम केला. ती गोष्ट आज मी तुम्हाला सांगते. चला आता आपण गोष्टीकडे वळू. सकाळची वेळ होती, मी घरच काम करत होती आणि त्याच वेळेस माझ्या मनात आणि डोक्यात विचार घोळत होते. का नाही सीमा, हे का नाही होऊ शकत? हो, तो तुझा मुलगा आहे, आज अठरा वर्षाचा होत आहे. तू पण इतक्या वर्ष कार्यक्रमची भुकी आहे. नवऱ्याच्या आजारपणामुळे तू कार्यक्रम नाही करू शकत, मग काय हरकत आहे जर तू मुलाबरोबर कार्यक्रम केला तर? तू तुझ्या मुलाबरोबर कार्यक्रमाची इच्छा पूर्ण कर. आता तुला माहीत पण आहे त्याची वागणूक बदलली आहे. चादरीवरचे आणि झांघ्यावरचे चे डाग बघून तो आता हलावू लागला आहे. आता तो लहान नाही, तरुण झाला आहे. पण हे ठीक आहे का? मी त्याची आई आणि तो माझा मुलगा आहे असे दुसरे विचार सुरू झाले. मग काय झालं? तुझ्या लक्षात नाही का आलं की तो तुझ्याकडे आई नाही एक स्त्रीच्या नजरेने बघत आहे. तू जेव्हा घरात काम करते तेव्हा तो तुझ्याकडे तिरक्या वासनेच्या नजरेने बघतो आणि तो तुझ्या मैत्रिणीकडे पण वासनेच्या नजरेने बघतो. विचार करू नको सीमा, कार्यक्रम तर तुला पण हवा आणि त्याला पण. आज तो अठरा वर्षाचा झाला आहे, आज तू कार्यक्रम दे त्याला बर्थडे गिफ्ट म्हणून. विचार करू नको सीमा, तुझं लाईफ पण सुखकर होईल, असे दुसरे विचार येत होते. आता मी थोडं माझ्याविषयी सांगते. माझी उंची पाच फूट पाच इंच आहे. माझे गोळ मोठे नाही, मध्यम छोटे आहेत, जसे एखाद्या सव्वीस वर्षाच्या मुलींचे असतात तसे. पण कोणत्याही पुरुषाच्या हातात मावू शकतात. मी छत्तीस बीचा झामपर घालते, म्हणजे माझे सम हे अडतीसचे आहेत. माझी कंबर तीसची आहे आणि मगचा भाग त्रेचाळीसची बाहेर आलेली आहे. माझ्या मुलाची क्रिशची उंची पाच फूट दहा इंच आहे, तंदुरुस्त आहे. आता मी विचार केला जे होणार ते होऊ दे, आज मी मुलाला बर्थडे गिफ्ट कार्यक्रमच देईन. मी पतीला नाश्ता दिला आणि गोळ्या दिल्या. त्यात एक झोपेची गोळी होती, ती अर्धी दिली. आता ते चार पाच तास तरी झोपतील. मी सगळे दरवाजे खिडकी बंद करून वीरेशच्या रूम मध्ये गेली. आत गेल्यावर कडी सुद्धा लावली. तो बेडवर होता. मी म्हटल, हॅपी बर्थडे वीरेश, आज तू अठरा वर्षाचा झाला.
तो बेडवर होता. त्याने मला तिथूनच thank you म्हटल. मी म्हणाले, बेडवर पडल्या पडल्या काय बोलतोस, ये मला मिठी मारून बोल, ये मला मिठी मार. तो आला आणि मला मिठी मारली. मी साडीवर होते आणि तो शर्टवर होता. थोडा वेळ आम्ही तसेच उभे होतो. त्याची पकड कमी होती पण माझी पकड घट्ट होती. आम्ही बराच वेळ तसेच उभे होतो. त्याच्या ताथलेला मला स्पर्श करू लागला होता आणि माझी थान पण त्याच्या छातीला स्पर्श करत होती. मग मी मागे झाली आणि साडीचा पदर काढला, साडी काढली. आता मी झामपर आणि परकर वर होती. पुन्हा त्याला मिठी मारली, तसेच उभे होतो. आता मी झामपरची बटन काढून झामपर काढला आणि परकर आणि झांघ्या काढली, पूर्ण नागडी झाली. मग मी त्याला म्हणाली, तू शॉर्ट काढशील का मी काढू? मग त्यांनी पण आपली शर्ट काढली. त्यांनी आत झांघ्या घातली नव्हती. आता दोघेही नागडे होतो. पुन्हा मिठी मारली. बराच वेळ तसेच उभे होतो. मग आम्ही वेगळे झालो. माझी नजर खाली गेली. त्याच्या खालची कोमल चामडी दिसत होती. मी त्याला म्हणाली, अरे बेटा, तू अजून सील आहे. जशी बाईची सीलबंद असते तसा तुझा पण सीलबंद आहे. मी आज तुझी सील खोलून टाकते. आम्ही पुन्हा एकदा तसेच मिठी मारून उभे राहिलो. मग मी त्याला बेडवर बसवल. त्याच तोंड माझ्या भल्या मोठ्या बोबल्यांवर ठेवल. त्याचा हात मी हातात घेऊन त्याच बोट माझ्या आतील बेळावर ठेवल. आता त्याने माझ्या बेळात बोट घालायला सुरुवात केली आणि माझे बोबले जोरजोरात दाबून माझे देह मनुके चोखू आणि चावू लागला. आता तो मध्ये मध्ये आत बोटे घालू लागला आणि माझे बोबले दाबू माझे देह चोखू लागला. अगदी मजा येत होती आम्हाला. मी त्याला म्हणाली, काय रे, तुझा स्पर्श माझ्या दाण्याला पण होते आहे ना? तुला लागतो आहे ना माझा दाना? तो काहीच बोलला नाही, पण मला माहीत होत की दाना कशाला म्हणतात ते त्याला माहीत आहे. तोंडाने माझ्या बोबलचे मनुके तो माझे गोळ चोखत होता आणि चावत होता आणि मी पण असे आवाज करत होतो. आम्ही पूर्णपणे शांत होतो. कार्यक्रमाचा आनंद घेत होतो. खोलीत शांतता होती, पण ती शांतता कामुक वाटत होती. आता मी त्याला उभे केले. मी माझा हात त्याच्या खाली नेला आणि त्याला हलवू लागलो. जेव्हा मी त्याच्या वरची मऊ त्वचा मागे ढकलली तेव्हा तो किंचाळला आणि थोडा मागे सरकला. मला समजले की आज त्याची पहिलीच वेळ आहे. मी म्हणाले, घाबरू नकोस बेटा, हे पहिल्यांदाच घडतं. मग मी खाली बसून त्याचा स्वतःच्या तोंडात घेऊन चोखू लागले. तो सुरुवातीला थोडा थरथर कापत होता आणि नंतर तो सामान्य झाला. मी त्याचा माझ्यासोबत कार्यक्रम करायला सुरुवात केली. पूर्णविराम. मी माझ्या तोंडात त्याची मऊ पुढची त्वचा अनुभवू शकत होते. मी माझे तोंड पुढे मागे करत त्याचा चोखत राहिले. मी माझी जीभ त्याच्या पुढच्या मऊ त्वचेवर ठेवली आणि ते चोखायला, चाटायला आणि फिरवायला लागली.
त्याच्या त्वचा खूप मऊ होती आणि माझी जीभ त्यावर हलवल्यामुळे त्याला गुदगुल्या होत होत्या. तो मध्येच मागे सरकत होता. आता मी उभा राहिले आणि म्हणाले, चल बेटा, बेडवर झोप. आता मी तुला कार्यक्रमाचा खरा आनंद देईन. मी त्याला बेडवर झोपवले आणि म्हणाले, बेटा, आज तुझी पहिली वेळ आहे, कंबरेखाली उशी ठेव. मला तुझे सील उतरवण्याचा आनंद घ्यायचा आहे. आज आपण कार्यक्रम करणार आहोत. त्याने तेच केले आणि बेडवर झोपून कमरेखाली उशी ठेवली. आता तो खाली होता आणि मी त्याच्यावर बसली. त्याच्यावर माझे पाय त्याच्या जवळ पसरले होते. मी खाली पाहिले तर माझ्या भोवती दाट केस होते. त्याने माझ्या खाली हाताने चावला आणि हसला. माझी मांजही केसांनी झाकलेली होती आणि त्याचे देखील केसांनी झाकलेले होते. तो म्हणाला, मम्मी, हे काय? तुझ्या गुहेबाहेर असे जंगल आहे. मी पण हसल आणि त्याच्या केसांकडे बघून म्हणाले, हो, आणि तुझा हा छोटा राजकुमार पण जंगलात अडकला आहे. चला हे जंगल स्वच्छ करूया जेणेकरून माझ्या गुहेतील राणी म्हणजे आणि तुझा हा राजकुमार भेटू शकेल. मग आम्ही एकमेकांचे केस स्वच्छ केले आणि तिच्या राजपुत्रासाठी गुहेत जाण्यासाठी मार्ग तयार केला. आता तो बेडवर झोपला होता. मी माझे पाय त्याच्यावर पसरले आणि त्याच्यावर बसले. मी त्याचे माझ्या भोकावर ठेवले आणि ते वर खाली हलवू लागले. तो पण मला खालून धक्के देऊ लागला. मी माझी कंबर त्याच्यावर आणि खाली उचलत राहिले. असे करताना मी आता त्याच्यावर झोपले. त्याने कंबर वर खाली हलवत माझे गोळ देखील चोखायला सुरुवात केली. त्याची ही पहिलीच वेळ होती. तो व्यवस्थित बसू शकला नाही, पण तरीही तो प्रयत्न करत होता. करताना मी त्याला म्हणाले, बेटा, आजपासून तू आणि मी आई आणि मुलगा नाही. आजपासून तू माझा प्रियकर आहेस आणि मी तुझी मैत्रीण आहे. आजपासून तू माझा नवरा आहेस, मी तुझी पत्नी आहे. तू मला सीमा माझ्या नावाने हाक मारू शकतोस. ते म्हणाला, ठीक आहे. तो जोर लावत होता. त्याची ही पहिलीच वेळ होती. तो म्हणाला, मी तुला नवीन नाव देईन, सीमा नाही. मी म्हणाले, ठीक आहे. मला त्याचा आवाज आला, आ आ. त्याने मला घट पकडले. मला समजले की त्याचे रस माझ्या आत शिरले आहे. मला इतका फरक जाणवला नाही, पण ठीक आहे. मग मी उठून पाहिले आणि त्याच्या मऊ त्वचा मागे सरकली होती, त्यामुळे त्याचा वरचा बोंड आता दिसू लागला होता. आता मला माहीत होते की हे ताठ झाल्यावर नक्कीच आठ किंवा नऊ इंच लांब असेल. मग मी त्याला म्हणाले, हे बघ बेटा, आता तुझा छोटा राजकुमार प्रौढ झाला आहे. यानंतर तो स्वतः खरा आनंद घेईल. आता आम्ही वेगळे झालो. दुपारचे बारा वाजले होते. माझा नवरा अभि पण झोपला होता. तो लवकर उठणार नाही हे मला माहीत होतं.
मग मी खाली होते आणि तो माझ्या अंगावर पडला. आम्ही बराच वेळ असेच होतो. काही वेळाने त्याचा पुन्हा ताठ झाला, पण मी त्याला चोखू दिले नाही. मी म्हणाले, बाथरूमला चल, आपण एकत्र आंघोळ करूया. आम्ही बाथरूममध्ये गेलो. मी त्याला मिठी मारली आणि त्याने शॉवर चालू केला. आम्ही बराच वेळ शॉवरखाली एकमेकांना मिठी मारून उभे राहिलो. त्याला पुन्हा मला करायचे होते, पण मी त्याला करू दिले नाही. त्याऐवजी मी खाली बसले आणि त्याचा माझ्या तोंडात घेतला आणि ते चोखू लागले. तिच्या जाड दांडुचेचे पाणी पिऊ लागले. पुन्हा मी त्याला मिठी मारली. त्याची छाती माझ्या गोळ्यांना चिकटली होती आणि त्याचा माझ्या खालच्या भागाला चिकटला होता. त्यामुळे आम्ही एकमेकांना घट्ट मिठी मारली. त्या दरम्यान आमची चर्चाही झाली. मी म्हणाले, जसे नवरा बायको राहतात, नवरा ऑफिसला जातो आणि जेव्हा जेव्हा तो मूडमध्ये असतो तेव्हा कार्यक्रम करतो, आपण पण तेच करू. कार्यक्रमच्या नावावर तुझा अभ्यास विसरू नका, म्हणूनच मी आहे. तसेच तुम्हाला नियंत्रण शिकवत आहे. आम्ही एकमेकांना मिठी मारून शॉवर खाली उभे होतो. तो म्हणाला, ठीक आहे. मी म्हणाले, बाबांसमोर तू काही करणार नाहीस. मग तो म्हणाला, ठीक आहे मम्मी, आपण लग्न करू का? मी म्हणाले, हो, का नाही? आज रात्रीच आपण लग्न करू. तू तुझा वाढदिवस तुझ्या मित्रांसोबत साजरा कर आणि रात्री लवकर ये. आम्ही मध्यरात्री आधी लग्न करू. हो म्हणाला, ठीक आहे, आणि मग मी तुला नवीन नाव देईन. मी म्हणाले, हो, ठीक आहे. मला माहीत होते की माझ्या लग्नाची रात्र खूप वर्षांनी होणार होती, कारण त्याच्या खालाचे टोक आता बाहेर आली होती. आज रात्री मला त्याचे मोठा माझ्या आतमध्ये घ्यायचा होता. आज रात्री माझी अवस्था आणखी बिघडणार होती. आम्ही थोडा वेळ असेच उभे राहिलो, एकमेकांना मिठी मारली आणि मग वेगळे झालो. वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणत मी त्याला किस केले आणि मी घरचे काम करू लागले आणि तो त्याच्या मित्रांसोबत बाहेर गेला. माझे पती उठले, त्यांचे खाणेपिणे घेतले. संध्याकाळ झाली तेव्हा मी आमच्या लेडीज कपड्यांच्या दुकानात गेले. मी दुकानात गेल्यावर माझ्या पतीची काळजी घेण्यासाठी एक आया ठेवली होती. संध्याकाळी मला माझ्या मुलाचा टॉकअप वर मेसेज आला, वीरेश, मम्मी मी मित्रांसोबत पार्टी करायला जात आहे. मी म्हणाले, अरे तू एकटाच करशील, मला नाही. मुलगा म्हणाला, तुझ्या बरोबर का नाही? मी म्हणाले, माझ्यासाठी पण आण, पण तुझ्या मित्रांसमोर नाही. वीरेश म्हणाला, ठीक आहे, आमचे कुटुंब खुल्या मनाचे आहे. कुटुंबात कधी काही घडलं की बियर नेहमीच असते. आम्ही स्त्रिया पण थोडे पितो. आता असे होणार होते की माझ्या मुलाच्या मनात आई मुलाचा संकोच राहणार नाही.
तो मोकळेपणाने बोलेल आणि कार्यक्रम करेल. रात्री नऊ वाजता घरी आलो. दुकानातून एक साडी आणि झामपर पीस आणला. पतीला खाण्यापिण्याचे पदार्थ दिले आणि नेहमी रात्री झोपेची गोळी दिली. ते आता झोपले होते. सव्वा दहाला वीरेश आला. पार्टी संपली होती. त्याला पाहून समजले, पण तो शुद्धीवर होता. येताना विस्की आणली होती. हो, मी हार्ड ड्रिंक पित असे. मग मी म्हणाले, वीरेश, तू आता तुझ्या रूममध्ये जा आणि फ्रेश हो, मी येतेच. लाल रंगाची लुंगी घालची मी बेडवर ठेवली आहे. तो त्याच्या खोलीत गेला जिथे मी पलंग आधीच तयार केला होता. मी कपडे घातले आणि त्याच्या खोलीत गेले. मला पाहून तो चक्क वेडाच झाला. मी ही मेकअप करून तयार होती. आरशाच्या समोर उभी होऊन मी स्वतः निहारत होती. मी फक्त रिकामी साडी गुंडाळली होती आणि वर झमपर पीस बांधला होता. जसे ते कपड्याच्या दुकानात पुतळ्यांवर घालतात तसे अगदी. त्यामुळे मी एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. सोबत दोन हारही होते. मग आम्ही आणखी बिअर ड्रिंक घेतल. आता तो आणि मी दोघेही बिअरच्या ड्रिंकच्या नशेत होतो. ड्रिंकची नशा तीव्र होत होती. मग आम्ही एकमेकांच्या गळ्यात हार घालले. मी म्हणाले, चल आता मला आवडेल ते नाव दे. मग त्याने काही चिठ्ठी काढली आणि म्हणाला, कोणतेही चिठ्ठी उचल. मी एक चिठ्ठी उघडली आणि त्यात क अक्षर होते. मग त्याने शेजारी ठेवलेली चार पाच चिठ्ठी काढली आणि म्हणाला, आता उचल. मी ते घेतले आणि उघडले. तो म्हणाला, आजपासून हे तुझे नाव आहे. त्या पत्रात रितिका हे नाव होते. तो म्हणाला, तुला ते कसे आवडले? मी म्हणाले, हो, हे नाव छान आहे. मग आम्ही उठलो, एकमेकांना मिठी मारली आणि एकमेकींचे चुंबन घेतले. तो म्हणाला, I love you Ritika. मी त्याला म्हणाले, माझं पण तुझ्यावर प्रेम आहे. आम्ही पुन्हा एकमेकांना मिठी मारून उभे राहिलो. मी म्हणाले, चला आता सुरुवात करूया. त्याने माझ्या साडीचा पल्लू काढला, माझ्या भल्या गोळ्याकडे गोळ्याकडे पाहिलं, बराच वेळ माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, रितिका, तू एकदम अप्रतिम आहेस. आज तर तू एकदम एखाद्या अप्सरेसारखी दिसत आहेस. माझी इच्छा आहे की तू माझी खरी बायको असती तर मी तुझ्यावर खूप प्रेम केले असते आणि मी तुला खूप केले असते. मी म्हणाले, हो, आता आपले लग्न झाले आहे. आता आपण व्यवस्थित कार्यक्रम करू शकतो. आजपासून मी तुला आहो जाओ करीन, अगदी नवरा बायकोसारखे.
त्याने माझे गोले हलकेच दाबायला सुरुवात केली. मध्येच त्याने माझे गोल देखील जोरात दाबायला सुरुवात केली. हो, पण अजूनही माझ्या थानांवर झमपर पीस होता. तो म्हणाला, रितिका, तू या वयात इतकी सुंदर आहेस, पूर्णपणे फिगर मेंटेन आहे तुझी, या वयात इतकी तर तू तारुण्यात कशी असेल? बरेच लोक तुझ्या प्रेमात पडले असतील, तुझ्या मागे सुद्धा लागले असतील तुझ्या तारुण्यात. मी म्हणालो, नाही हो, मी पण माझ्या तरुणपणात पण अशीच होते. आता जरा फक्त माझी थाने थोडी मोठी झाली आहेत, त्यात मी जरा पाठीमागून बाहेर आली आहे. तो म्हणाला, हो, ते दिसत आहे. रितिका, एक सांगू, मला माझ्या लहान राजपुत्रालाही तुझ्या मागच्या तुमच्या महालात प्रवेश करायची इच्छा होत आहे. मी म्हणाले, हो, आता या राजवाड्यावर तुमचा हक्क आहे, पण आधी तुम्हाला माझी बेरी राणी माझ्या गुहेतून सोडवावी लागेल. ती खूप दिवसांपासून आत एकटी अडकली आहे. तो म्हणाला, रितिका, हा राजकुमार आधी ते काम करेल, आज तुझ्या सुंदर राणीला घेऊन जाईल. मी म्हणाले, ठीक आहे कुमार आणि बेरानी, वाह, तुम्ही खूपच नॉटी आहेत. आता मला पण छान वाटत होते आणि मजा येत होती. आता आम्ही दुहेरी अर्थाने बोलू लागलो होतो. ड्रिंकच्या नशेने आम्हा दोघांनाही बऱ्यापैकी मोकळे केले होते. तो म्हणाला, रितिका, तुझ्या वाड्याची ही फळे खूप नाजूक आहेत. मी म्हणाले, हो, ती नाजूक आहे, म्हणून तिला प्रेमाने घ्या हो, जबरदस्तीने नाही. महाल म्हणजे माझं शरीर, म्हणजे गुहा, थाने म्हणजे फळ वगैरे म्हणायचे. मग त्याने बराच वेळ माझे थान दाबली. मी म्हणाले, एक सांगू का? तो म्हणाला, काय? मी म्हणाले, तुम्ही मला करा, पण एक अट आहे. तो म्हणाला, आता कसली अट? मी म्हणाले, तुम्ही मला पूर्ण नागडी नाही करायचे. आपण आज टिपिकल देसी कार्यक्रम करू. तुम्ही माझी साडी वर करून करतो. म्हणाला, ओ, हे इंटरेस्टिंग आहे, ठीक आहे. तो म्हणाला, नक्की, पण मी तुझा हा झमपर पीस काढू शकतो का? तुझी फळे चोखायचा आनंद घ्यायचा आहे मला आज. मी त्याचे चुंबन घेतले. तो समजून गेला. त्याने पुन्हा एकदा हलक्या हाताने माझी गोले दाबून माझा झमपर पीस काढला. माझ्या गोळ्याला दाबू लागला, कुरवळू लागला. माझ्या गोळ्यांना वरचे मनुके जिला चोखणी म्हणतात तिला बोटात घेऊन हलक्या हाताने फिरू लागला. आता त्याने माझी चोखणी तोंडात घेऊन तिला चोखू चावू लागला. थोड्याच वेळात आम्ही आम्ही बेडवर आलो. मी झोपले आणि माझ्या खाली एक उशी ठेवली. त्याने त्याची लुंगी वर वरून त्याचा राजकुमार बाहेर काढला. तर माझी साडीवर घेऊन मिशनरी पोझिशन घेतली. त्याचे आठ इंच लांब होते. आता मी म्हणाले, माझे दोन्ही पाय खांद्यावर घ्या. माझे दोन्ही पाय उचलून त्यांनी खांद्यावर घेतले. मी म्हणाले, तुमचा राजकुमार माझ्या गुहेच्या दारात घ्या. त्याने त्याचा राजकुमार पकडून माझ्या ठेवला. त्याने दोन फटके हलके दिले आणि तिसरा खूप जोरदार. यामुळे तिसऱ्या फटक्यात त्याचे अर्ध्याहून अधिक माझ्या आत घुसले आणि मी ओरडलो, जरा हळू हो. त्याने आणखी ढकलले आणि वेग वाढत होता. तो म्हणाला, रितिका, आज मी तुझी राणी मोकळी करून टाकीन. मी तुझ्या गुहेचा दरवाजा पूर्णपणे फाडून टाकीन, काहीही झाले तरी. तो अधिक वेगाने गाडी चालवू लागला. मी पण माझी कंबर खालून वर उचलून आणि कंबर हलवत तिला साथ देऊ लागले. आता माझ्या आतमधून आणि त्याच्यामधून पाचक पाचक आवाज येऊ लागला, धडधडण्याचा आवाज येऊ लागला होता. त्याचे शरीर हलल्यामुळे आणि मी पण हलत होते. माझी गोल सुद्धा गदागदा हलत होती. आमचे त्याचे शरीर आणि माझे शरीर एकमेकांना घासत होते, त्यामुळे बेडचा धडधडण्याचा आवाज येऊ लागला होता. आमचा कार्यक्रम अधिक तीव्र होऊ लागला, इतका की आमचा बेड अगदी थरथरू लागला. तो जोरात आदळला जात होता. कार्यक्रम करताना आम्ही बोलत होतो आणि उत्साहात होतो. हे सर्व ड्रिंकच्या प्रभावामुळे होते. मी म्हणाले, चल, तुझ्या राजकुमाराला अजून जोरात ढकल, अधिक जोराने, प्लीज, अधिक जोराने, प्लीज, तुझा राजकुमार आणि माझी बेरी राणी आज मिलन होऊ द्या हो. तो पण म्हणत होता, अरे रितिका, आज माझा राजकुमार आणि तुझी बेरी राणी नक्की भेटतील. करताना त्याने खालून हात घातला. माझे पाय त्याच्या खांद्यावर होते. त्याने खालून हात घालून माझे घुंगण वर उचलून घेतले, ठेवले आणि माझे गोल जोरात दाबू लागला. त्याच्या फटक्याने माझे पूर्ण शरीर हालत होते. माझी थाने गदागदा हालत होती. त्यात मी अगदी गोरीपान. त्याच्या माझ्या गोळ्यांना दाबल्यामुळे माझी थाने त्याने लाल झाले होते. मला माहीत होते की त्याच्या बोटांच्या खुणा असतील माझ्या गोल्यावर. त्यात त्याच्या फक्याच्या जोरामुळे माझी आणि कंबर पण लाल होत असतील, नव्हे तर होत होती. आम्ही मजा करत होतो. त्याने जोरात धक्का दिला. त्याचा कुमार आणि माझी बेरी राणी भेटली एकदाची. शेवटी आमचा प्रणय थांबला. आम्ही शांत होऊन राहिलो. मग आम्ही वेगळे झालो. तो पण लुंगीमध्ये होता आणि मी साडीमध्ये, त्यावर ब्लाऊज फक्त वरती नव्हता. मग आम्ही थोडं बोललो, पूर्णपणे अश्लील नॉनव्हेज प्रकार. आता बारा वाजले होते. थोडा वेळ तसाच होऊन राहिलो. एक तासानंतर मी म्हणालो, सांग, तुला कसे वाटले?
तो म्हणाला, रितिका, तू खूप भारी आहेस, अगदी एखाद्या अफरेसारखी. मी म्हणाले, ठीक आहे हो, आणखी कराल का? आणखी करणार का मला? का थकलात तुम्ही? तो म्हणाला, रितिका, तुझ्यासारखी बायको आणि मैत्रीण असेल तर मी कसा काय थकू शकतो? मी म्हणाले, म्हणजे आणखी एक आवड होईल आपला. मुलगा म्हणाला, हो रितिका कक्कीचं एक काय बरेच आवड होतील आज. मी म्हणाले, ड्रिंकचा प्रभाव चांगला होता, थोडे येऊया का आपण ड्रिंक? तो म्हणाला, का नाही. मग आम्ही आणखी ड्रिंक प्यायलो. ड्रिंक घेताना, पित असताना आम्ही पण बोललो. तो म्हणाला, चुतिका, आज माझा वाढदिवस आहे आणि आपण लग्न झालंय. आता दरवर्षी आपण वाढदिवस साजरा करू आणि लग्नाची अॅनिव्हर्सरी सुद्धा. मी हो म्हटलं. मग काही वेळाने आम्ही उभे राहिलो आणि एकमेकांना मिठी मारली. अजून सुद्धा आमच्या गळ्यात हात होते. माझ्या गळ्यात हार होता पण वरती उघडी होती, खाली फक्त साडी होती, तोही वर उघडा होता, खाली फक्त लुंगी होती. मी म्हणाले, हे तुम्ही माझ्या खालाच्या बेरीला चाटणार का? मी नाही का तुमचा तोंडात घेतला, आता हिला सुद्धा जरा शांत करा. त्याने मला बेडवर अर्धवट झोपवले आणि खाली बसवून माझी चाटू लागला. तो बराच वेळ चाटत होता, मी मजा घेत होतो. मग मी आता स्वतःला थांबवू शकले नाही आणि म्हणाले, चला हो, मी आता थांबू शकत नाही, मला करा आता परत. मग तो म्हणाला, आज मी तुला वेगळ्या पद्धतीने करणार आहे. त्याने मला मागे फिरायला सांगितले. माझे अर्धे शरीर कपडे बेडवर होते, तो जमिनीवर उभा होता. त्याने माझे पाय हवेत घेतले. माझे दोन्ही हात बेडवर होते पण माझे पाय मात्र बेडच्या बाहेर आणि दोन्ही हातांनी त्याने धरले. आता मी उलथापालथ होतो, अर्धी बेडवर आणि अर्धी बेडच्या बाहेर. त्याने त्याचे माझ्या भोकावर वर ठेवले आणि मग घ्यायला सुरुवात केली. मला अधिकाधिक जोरात धक्के ठक्के बसू लागले आणि मी पूर्णपणे थरथरत होते. पलंगही जोमाने हलत होता. बेडच्या करकर ठकठक आवाजामुळे मी करताना म्हणत होते, करा हो मला आणखी करा, अगदी पूर्ण पाणी काढा माझे, आज पूर्ण आरपार घाला हो, तुमचा यौवनाचा आनंद घेऊ द्या मला आज, एकदम हर्डकोर घ्या मला हो, करा आज करा हो मला, मी तुमची आहे, पूर्णपणे तुमची आहे. त्याचा वेग वाढत होता. शेवटी एक जोरदार झटका दिला, आवाज आला, धक्का, आणि मग तो माझ्या आत पाणी शिरले. त्याच्या खूप पाणी होते, तो थांबत नव्हता. माझी पाण्याने भरून गेली. आम्ही पुन्हा शांत झालो. आम्ही बेडवर पडलो.
आता साधारण रात्रीचे अडीच वाजले होते. तो म्हणाला, रितिका प्रिय, उद्या दुकानाचे काय? तू जाणार का? मी म्हणाले, हो, का नाही? नाही तर दुकानात इतर मुली येतील. एकाकडे एक्स्ट्रा चावी आहे आणि मी मध्येच एक चक्कर मारेन. मला सध्या दोन दिवस कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. खूप वर्षांनी मला करायला मिळत आहे आज. मी म्हणाले, चला अजून काही पिऊ. आम्ही पुन्हा बिअर ड्रिंक घेतले. आता तीन वाजून पंधरा मिनिटे असतील. आम्ही पुन्हा उभे राहून एकमेकांना मिठी मारली. त्याने त्याची लुंगी काढली आणि मी माझी साडी काढली. आम्ही पूर्ण नग्न झालो होतो आणि एकमेकांच्या गळ्यात हार मात्र घातले होते. त्याने मला उचलून घेतले. माझे पाय त्याच्या कमरेभोवती होते. मग तो म्हणाला, चल रितिका, आता तू तुझी माझ्यावर घे. मी माझी पुत्याच्या ठेवली आणि त्याच्यावर बसली. आमचा कार्यक्रम पुन्हा सुरू झाला. तो आता मला उभ्या उभ्या करत होता. तो मला चुंबन घेत होता, माझे गोल चोखत होता आणि मला खालून धक्के देत होता. मीही त्याला उडी मारून साथ देत होतो. खूप दिवसांनी त्याच्या एखाद्या पुरुषाचा द्रव आत जाऊ लागला. मी म्हणत होतो, हे किती पाणी आहे, तुम्ही माझे भरलीत. काही वेळात स्टँडिंग कार्यक्रम झाला. मग आम्ही वेगळे पडलो. साधारण दीड तासानंतर मला पुन्हा कार्यक्रम करावासा वाटला. आता पाच वाजणार होते. तो म्हणाला, आणखी काही प्यायचे आहे का? मी म्हणाले, चला पिऊया. आम्ही पुन्हा थोडे ड्रिंक घेतले. मग मुलगा म्हणाला, एक होऊ दे का फळ अजून. मी म्हणाले, वाह, तुमचा तर स्टॅमिना चांगलाच आहे. मग तो माझा हात धरून मला बाथरूममध्ये घेऊन गेला. घरातील सर्व दिवे बंद होते, पण त्याच्या खोलीत कार्यक्रम करताना पाहण्यासाठी त्याने बाथरूमची लाईट लावली होती. आता आम्ही बेडवरून आलो. बाथरूम बाथरूमला येताना अजून बाहेर अंधार होता, पण बाथरूममध्ये आल्यावर त्याने बाथरूमचा लाईट आणि दरवाजा बंद केला. त्यामुळे पूर्ण अंधार झाला. आम्ही एकमेकांना अजिबात पाहू शकलो नाही. आता उलटा उभा राहिला आणि त्याने माझ्या कंबरीवर हात फिरवला. मग त्याने त्याच्या खाली साबण लावला आणि माझ्या अंगाच्या भोकावर ठेवला आणि एक जोरदार धक्का दिला. हळूच दिला आणि मग आणखी एक जोरदार धक्का दिला. त्याच्या अर्ध्याहून अधिक माझ्या आत घुसला आणि मी आऊच.